केंद्रीय मंत्री अमित शाह हे आज जळगाव दौऱ्यावर असून त्यांच्या दौऱ्यानिमित्त जळगावमध्ये पाच मतदारसंघातील जळगाव, रावेर, नंदुरबार, नाशिक, धुळे या मतदारसंघातील क्लस्टरद्वारे युवकांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान सभेची संपूर्ण तयारी करण्यात आली असून या संदर्भात आमचे प्रतिनिधी गौरव राणे यांनी घेतलेला आढावा बघूयात.
माननीय अमितभाई शाह, आपल्या देशाचे गृहमंत्री, आमचे नेते, हे दुपारी दोन वाजता अडीच वाजता जळगावला या ठिकाणी येत आहेत. त्यापूर्वी ते अकोल्याला पण आहेत, विदर्भामध्ये आहेत आणि संध्याकाळी मराठवाड्यामध्ये संभाजीनगरला सुद्धा त्याची सभा होणार आहे. आज एका दिवसामध्ये तीन सभा त्यांच्या या ठिकाणी होणार आहे. पण जळगावचं हे युवा संमेलन आहे, हे युवकांसाठी आहे. अठरा ते पंचवीस वयोगटातील जे तरुण तरुणी आहेत, विशेष करून जे नवमतदार पण आहेत त्याच्यामध्ये, त्यांच्यासाठी आजचा हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी आहे. मला वाटतं खूप मोठ्या संख्येमध्ये, म्हणजे इतक्या मोठ्या संख्येत इतके युवा कधी जमले नसतील, इतक्या मोठ्या संख्येमध्ये आज युवा या ठिकाणी कार्यक्रमाला येतील. अमितभाई त्यांना या ठिकाणी संबोधित करणार आहेत. सभा ज्या ठिकाणी आणि युवा संमेलन या ठिकाणी आहे, युवकांना ते संबोधित करणार आहेत. आपल्याला कल्पना आहे, निवडणुका समोर आहेत, एका पाच सहा दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि त्याच अनुषंगाने आजची ही सभा विदर्भ, मराठवाडा आणि जळगाव उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी होते आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे दोन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावरती असून आज छत्रपती संभाजीनगर, अकोला आणि जळगाव येथे दौरा होत असून जळगावच्या दौऱ्याची तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. तर येथे युवक संवाद कार्यक्रमासाठी अनेक युवकांना एकत्रित करण्यात येत आहेत. आपण माझ्या मागे किंवा आजूबाजूला देखील बघू शकतो की येथे अनेक युवक युवती हे आले येत असून गर्दी. लोकसभा, रावेर लोकसभा, नंदुरबार लोकसभा, धुळे लोकसभा, नाशिक लोकसभा या पाच लोकसभेचं त्यांचं एकंदरीत क्लस्टरद्वारे एक आढावा बैठक घेतला जात असून येथील युवकांशी संवाद साधला जाणार आहे. दरम्यान अमित शाह हे दुपारी दोन वाजता जळगाव दौऱ्यावरती येणार असून अमित शहांची सभा ही जळगावमध्ये दोन वाजेनंतर होणार असून या सभेची जय्यत तयारी भाजपकडून करण्यात आलेली आहे. दरम्यान येथे युवक युवती जमण्यात देखील सुरुवात झालेली आहे. जळगाववरून गौरव राणे, TODAY MAHARASHTRA. आपल्यासोबत भाजपचे महिला उपाध्यक्ष जोडले गेले आहेत. ताई, काय सांगाल, आजच्या अमित शहांचा दौरा आहे, युवक युवतींचा एक संवाद साधला जाणार आहे. दरम्यान येथे पाच हजारापेक्षा जास्त युवक युवती जमत आलेले, काय सांगणार?
ये भारत के बच्चे हैं, ये भारत की धरोहर है, ये भारत का भविष्य है. आज आपण सगळे जर मागे कॅमेरा वळवला तर सगळे बच्चा बच्चा जय श्रीराम बोलतोय.
आज आपल्या जळगाव शहरामध्ये आपले गृहमंत्री श्री अमित शाह, अमित भाई शाह यांचा दौरा आहे. आज ते खास सगळ्या युवकांशी गप्पा मारायला येणार आहेत, ते सगळ्यांशी चर्चा करणार आहेत, ते आपल्या सगळ्या युवकांना एक नवीन दिशा दाखवणार आहेत. एका आपल्या पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीच्या विकसित भारताच्या स्वप्नाकडे आपल्याला त्यांना एक मार्गदर्शन करणार आहे. आजचे बच्चा उद्याचा आपला फ्युचर आहे आणि आपण आज हे सगळं वातावरण इकडे बघत आहोत. सगळ्यांच्या मनात जय श्रीराम आहे आणि सगळ्यांच्या मनात एक विकासाची भावना आहे. त्याच भावनेला आपल्याला पुढे न्यायचं आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत भाजप ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष देखील आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, अमित शहाचा दौरा आहे, काय सांगाल?
आज अमितजी शाह यांचा दौरा आहे. आम्हाला इतका आनंद उत्सव आमच्या मनामध्ये मात नाहीये. आज म्हणजे जो तरुण वर्ग आहे, आज सर्व कॉलेजची जी नवी पिढी आहे याला आज काहीतरी नवीन दिशा मिळणार आहे. आणि आमचे मोदीजी साहेब देशाचे पंतप्रधान यांच्याबद्दल सर्व जे तरुण वर्ग आहे आणि प्रत्येक तरुण वर्गामध्ये जो आनंद उत्सव आहे तो खूप मोठ्या संख्येने आहे. म्हणून आज खूप मोठ्या जल्लोषाने आज आम्ही आनंद घेतोय सगळे.
अमित शहाचा दौरा आहे, काय सांगशील? तुम्हाला इथं बोलवलं, हे कशासाठी बोलवण्यात आलंय?
आम्हाला याच्या काहीतरी काहीतरी माहिती भेटणार आहे आम्हाला आम्हाला युवांना प्रे, प्रेरित करणार आहे अमित शाह साहेब, त्या आम्हाला बोलवण्यात आले आहे तिथे. धन्यवाद.
काय सांगशील?
आम्ही एक्झॅक्टली आता सर येणार आहे तेव्हा त्यासाठी आम्ही सर्व कॉलेजवाले उपस्थित आहे. सर्वांना सोबत आणलेलं आहे आम्हाला. सर काय सांगणार, कशाबद्दल माहिती देणार आहे ते ऐकायसाठी आम्हाला सर्वांना इथं उपस्थित ठेवलंय. पुन्हा.
इथं सगळे उत्साहवर्धक वातावरणात आलेले आहे, सगळे एन्जॉय करणारे सर जे मार्गदर्शन करतील त्याला आपलं मोदी सारखा.
आम्ही पद्धतीचे गाणे वाजवण्यात येत आहेत. दरम्यान युवक युवतींनी येथे नाच गाणे करून अनेक प्रकारे प्रतिसाद येथे देत आहेत. अमित शाह यांचा दौरा हा पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी येथे युवक युवतींसाठी जी गाणे वाजवली जात आहेत ती एका ऑर्केस्ट्राच्या दरम्यान वाजवली जात आहेत, एका ऑर्केस्ट्राकडनं ती वाजवली जात आहेत. दरम्यान येथे युवक युवतींनी हे सभा दरम्यान येथे अनेक युवक युवती हे हजर झालेले असून आपण बघू शकतो. जळगाववरून टुडे महाराष्ट्रासाठी गौरव राणे.